आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वतीबरोबरच आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान केले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केले जाते. असे मानले जाते की यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो व ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. सोमवार हा महादेवाला समर्पित दिवस आहे. या दिवशी महादेवाची उपासना केल्याने मनाला शांती मिळते, जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येला दान केल्याने आणि पूजा केल्याने पापांचा नाश होतो, तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचांगानुसार सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 4:01 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3:55 समाप्त होईल. 30 डिसेंबरला अमावस्या असणार आहे. अमावस्याच्या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा आणि पिंडदान करावेत आणि त्याचबरोबर पितरांबद्दल वाईट चुकूनही बोलू नये. त्यांना तर्पण करायला अजिबात विसरू नये. सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय आणि कावळा यांना त्रास देऊ नये. या दिवशी प्राण्यांना आणि त्यांच्या पूर्वजांचा भाग म्हणून त्यांना अन्न दिले पाहिजे, म्हणूनच त्यांना इजा करू नये. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पण आणि श्राद्धासाठी पूर्वज वाट पाहत असतात, म्हणूनच या दिवशी सर्व गोष्टी करायला विसरू नये. या गोष्टी करायला विसरले तर पूर्वज रागावतात आणि त्याचे दोष आपल्याला लागतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी केलेल्या पूजेचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दिवसभर रात्री ब्रह्मचर्याचं पालन करावं. पूजेचं संपूर्ण फळ प्राप्त करून घेण्यासाठी या सर्व नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची असते. पिंपळाच्या झाडाची अमावस्येच्या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर सर्व दुःख, दारिद्र्य, जे काही वाईट भोग आपले आहेत तर ते संपून जातात आणि त्याचबरोबर लक्ष्मीनारायणाची कृपाही आपल्या घरावरती होत असते. तर पिंपळाच्या झाडाला अशा काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की पिंपळाच्या झाडाची या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने सेवा करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अमावस्येच्या दिवशी ज्या वेळेस आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर जे असतात तर ते मृत्यूलोकातून म्हणजेच यमलोकातनं पृथ्वी तलावरती येत असतात आणि पृथ्वी तलावरती आल्यानंतर ते कुठे निवास करतात तर ते पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात.
आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी स्वतः निवास करत असतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहेत, बघा आपण घरामध्ये खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं कुठेच चीज होत नाही, कुठेच आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नाही. मग आपल्या मुलांच्या संबंधितच्या आपल्या ज्या काही इच्छा असेल त्याही अपूर्ण राहतात. मुलांचं लग्न जमत नाही, घरामध्ये आपल्याला भांडण, कटकट, वादविवाद या गोष्टींना सामोरे जावे लागते. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता जाणवते, शत्रुपीडा, शत्रुबाधा जाणवते. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये हा पैसा जो आहे आपला सर्व खर्च होऊन जात असतो. तर ह्या ज्या काही सर्व समस्या आपल्यासमोर येत असतात तर त्या सर्व समस्या संपून जाव्या, आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा असतो. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. पिंपळाची पूजा केल्यामुळे कितीही वाईट भोग असू दे आपले तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि नंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी घरातली देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये आपण ज्यावेळेस एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजामध्ये एक तांब्याभर पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. कारण आपले पूर्वज हे मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा येऊन बसलेले असतात आणि ज्या वेळेस आपण पाणी टाकतो त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला सकाळी सकाळीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपली देवपूजा होते, आपण संपूर्ण आपल्या घरातली नित्यकर्म जे आहे तर ते करून घेतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना, वाईट विचार नसतात आणि त्यावेळेस जर आपण हा उपाय केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. अमावस्येच्या दिवशी पूर्वज म्हणजेच आपले जे पितर असतात तर ते झाडावरती येऊन बसलेले असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला सेवा करायची असते, पण चुकूनही त्या झाडाला स्पर्श करायचा नसतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे जो काही तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या चुकूनही झाडाला स्पर्श करू नका. स्पर्श न करताच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तांब्याभर पाणी हे तांब्याच्याच तांब्यामध्ये घ्यायचं, स्टीलच्या किंवा इतर कोणत्याही धातूच्या तांब्यामध्ये घेऊ नका. त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, हळद टाकायची आहे, ह्या दोन वस्तू टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा जो दिवा असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आणि अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे तर पितरांच्या नावाने तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही पाणी अर्पण करू शकता. त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाच्या आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहेत, 7 प्रदक्षिणा मारायच्या. नंतर तुम्हाला तिथे जो मोहरीच्या तेलाचा दिवा आपण आणलेला आहे तर तो तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे दक्षिण दिशेला तोंड करून. आणि त्यानंतर थोडासा दही भात जो आहे तर दही भात आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. तर दही भात आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचा आहे. दही भात अर्पण केल्यानंतर त्या दही भाताला झाडाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे की हा दही भात जो आहे तर तो मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि माझ्या घरातील जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, विघ्न असतील तर ते दूर करा, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये असणारे जे काही कर्ज असेल तर ते संपवण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. जीवनामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असेल, नोकरी संबंधित असेल, घरातील दोष दूर करण्यासंबंधित असेल, शत्रुपीडा दोष दूर करण्यासंबंधित असेल तर त्या सर्व ज्या काही इच्छा आहे तुमच्या तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.